बहुजन आघाडीच्या वतीने शेगाव शहर व शेगाव तालुक्यासाठी एक संपर्क कार्यालयाचे इथे devabhau hiwarale जे आमचे जिल्हाध्यक्ष आहेत त्यांच्या हस्ते उद्घाटन झाले आहे. या प्रसंगी सर्व बुलढाणा जिल्ह्याचे समन्वयक, शहर अध्यक्ष, तालुका अध्यक्ष आणि वंचित बहुजन आघाडी व बाळासाहेबांवर प्रेम करणारी सर्व मंडळी इथे उपस्थित आहे. त्यांच्या उपस्थितीत या कार्यालयाचे उद्घाटन झाले आहे. या कार्यालयातून जनतेच्या वेगवेगळ्या समस्या आहेत त्या संबंधित त्यांचे निराकरण करण्यासाठी त्यांना मदत होईल अशा प्रकारचे इथे कारवाई करण्यात येईल आणि हे कार्यालय लोकांच्यासाठी लोकाभिमुख ठेवून आम्ही त्यांच्यासाठी वेगवेगळ्या योजना, वेगवेगळ्या सरकारी योजना असतील त्या संबंधित लोकांना मदत करण्याचं हे कार्यालय काम करेल अशी मी आशा बाळगतो आणि सर्वांना या प्रसंगी उपस्थित झाल्याबद्दल पत्रकार मित्र आणि सर्वांना धन्यवाद देतो.
मी डॉक्टर राजकुमार सोनेकर, वंचित बहुजन आघाडीचा बुलढाणा जिल्ह्याचा समन्वयक म्हणून काम पाहत आहे. आज या ठिकाणी आम्ही वंचित बहुजन आघाडीचं शेगाव तालुका आणि शेगाव शहरामध्ये एक संपर्क कार्यालयाचं आम्ही या ठिकाणी आज उद्घाटन केलेलं आहे. विधानसभेच्या निवडणुका येऊ घातलेल्या आहेत आणि त्याही नजरेसमोर ठेवून वंचित बहुजन आघाडी या मतदारसंघामध्ये प्रचंड ताकदीने आणि दोन वेळा आम्हाला मागच्या विधानसभामध्ये विजयाने अगदी थोडीशी हुलकावणी दिली, पण यावेळेस विजय बिलकुल निश्चितपणे वंचित बहुजन आघाडीला मिळावा आणि वंचित बहुजन आघाडीचा आमदार या मतदारसंघामधून निवडून यावा अशी जय्यत तयारी बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वामध्ये, जिल्हाध्यक्ष devabhau hiwarale यांच्या नेतृत्वामध्ये या मतदारसंघामध्ये सुरू आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून हे संपर्क कार्यालय आज या ठिकाणी आम्ही त्या संपर्क कार्यालयाचं उद्घाटन केलेलं आहे. वंचित बहुजन आघाडी कोणत्याही पक्षासोबत युती करणार नाही. बाळासाहेबांनी सांगितलेलं आहे की वंचिताचं स्वतंत्र राजकारण उभं केल्याशिवाय त्यांना न्याय मिळणार नाही. काँग्रेस आघाडी असो की भाजप आघाडी असो, हे दोघंही कोणी अंबानीचा बाजूने आहे तर कोणी अदानीच्या बाजूने आहे, वंचिताच्या बाजूने आहे हे कोणीही नाही. आणि म्हणून बाळासाहेब म्हणतात की आम्ही स्वतंत्र राजकारण उभं करू वंचितांचं.
जळगाव जामोदचा वंचितचा मतदान उमेदवार निघालेला आहे.
वंचित बहुजन आघाडीकडे बरेच ताकदवर उमेदवार आहेत, आमच्याकडे उमेदवार आहेत, पण बाकी इतर पक्षाचं जे राजकीय गणित आहे ते कुठला उमेदवार देतात ते सगळं लक्षात घेऊन आम्ही उमेदवार जाहीर करू. अत्यंत ताकदीचे उमेदवार आमच्याकडे उपलब्ध आहेत.
माझ्या रयतेला जर काही दोषी पडली तर मला म्हणतात वेदना होतात. लक्षात ठेवा, रयत राजाकरिता नाही तर राजा रयतेकरिता असतो. हे आपल्या अधिकाऱ्यांना निसून सांगणारे लोक राजा राजेश्री छत्रपती शाहू महाराज. विद्येविना मती गेली, मती विना नीती गेली, नीती विना गती गेली, गती विना वित्त गेला आणि वित्त गेला सुद्धा खचले. एवढे तरी का विद्येने केले. या जगात विद्येचं महत्व केलं. पाटील आपला माणूस खरोखरच वंचिताचा माणूस, आपला माणूस, शेतकरी पुत्र आदरणीय सन्माननीय डॉक्टर प्रवीणदादाजी पाटील, सोबतच या ठिकाणी या जिल्ह्याच्या जिल्हाध्यक्ष आमच्या ते आदरणीय विशाखाताई सावंत, सोबतच आमची माय माऊली निव्वळ केवळ आणि केवळ आपल्या या चळवळीसाठी ज्या मायनं आपलं जीवन अर्पण समर्पित केलेलं आहे अशी आमची माय खाते मावशी, सोबतच आपल्या या संपूर्ण या विदर्भाचं नव्हे तर संपूर्ण ज्यांचं जीवन या चळवळीमध्ये ज्यांनी अर्पण केलेलं आहे आणि नेते आले आणि गेले आणि संपले बी, परंतु एक नेता मात्र या विदर्भामध्ये जिवंत आहे, ते म्हणजे आदरणीय शरद भाऊ वसतकर. शरद भाऊ वसतकर बाळासाहेबांचा सच्चे शिपाई, सच्चा सेवक या विदर्भाचे आदरणीय आमचे नेते, आमचे सर्वांचे मार्गदर्शक खास प्रामुख्याने या ठिकाणी उपस्थित आहेत, ते म्हणजे शरद भाऊ वसतकर. या ठिकाणी शहराचे शहराध्यक्ष मोहम्मद सलमान, युवक आघाडीचे जिल्हा अध्यक्ष अनिलजी
काळा पडला सगळा.
आदरणीय संगाळे मामा, अनिलजी वाकोडे, प्रभाकरजी बोरकर, राजेंद्रजी शेकोकार हे सर्व पदाधिकारी भाऊंच्या सोबत या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या जनसंपर्क कार्यालयाच्या ठिकाणी उद्घाटन होत आहे. पीठ कापून आदरणीय devabhau hiwarale हे या संपर्क कार्यालयाचे उद्घाटन करत आहेत. मामा अनिलजी वाकोडे, प्रभाकरजी बोरकर, राजेंद्रजी शेकोकार हे सर्व पदाधिकारी भाऊंच्या सोबत या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या जनसंपर्क कार्यालयाच्या ठिकाणी उद्घाटन होत आहे. पीठ कापून आदरणीय devabhau hiwarale हे या संपर्क कार्यालयाचे उद्घाटन करत आहेत. त्यांच्यासोबत ॲडव्होकेट इकाळे साहेब आहेत, सर्व कार्यकर्ते पदाधिकारी.
devabhau तुम आगे बढ़ो, devabhau तुम आगे बढ़ो, श्रद्धा बाळासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो. वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा.